एक रुपयानं दुधाचा भाव वाढला तर नोकरीवाल्याची बायको नुसती भांडी आपटी ती, दूध प्यावा का नाही, दूध प्यावा का नाही, दूध प्यावा का नाही. तो नवरा का दूध पितो का? अगं तो नवरा पितो ते ब्याऐंशी रुपये पावशेर आहे. अर्धा लिटर दूध घेते तर पार त्या दुधावाल्याला जाम करती. पाणी नाही टाकलं, पाणी नाही टाकलं, पाणी नाही टाकलं, पाणी नाही टाकलं, पाणी नाही टाकलं. आणि नवरा जेवाय बसला का पाणी नेऊन देती. पाणी टाका, पाणी टाका, पाणी टाका, पाणी टाकीत राहा बाया, अजून लई घाण वास येतो, पाणी टाका, पाणी टाका, पाणी टाका. इतकी घाण कशी काय प्याता तुम्ही? पाणी टाका, पाणी टाका. पाणी कमी पडलं तर तुम्ही अखेरात मला आणि पप्याला त्रास द्याल. पाणी टाका, पाणी टाका. आपल्या पोरांचा घोटाळा काय झाला तुमच्या माझ्या या हरामींना आपण कमवायलाच काही ठुलं नाही. इयर खंदून ठेवली, पाईपलाईन करून ठेवली, घर बांधून ठेवलं, ते माजटले. उतारलं त्यांना, ते मोटरसायकल उतारलं, कुत्र्याला लाथ आणत ती. नऊ हजाराचा बोकड्या देवाला कापितो आणि देवाला काय वाहतो माहिती का? खुर खुर. आणि ही लोक खुर देवाला का वाहतात माहिती का महाराज? ते शिजत नाहीत. खुर खुर जर शिजले ना मसोबा वासावच मिळाला, त्याला काहीच मिळायचं नाही. साडेआठला उठतो, पोलीस भरतीची भाषा करतो, म्हणजे तुला तिथं बांब उपटाय नाही यायचं का? पहिल्यांदा पोलीस भरतीला गेला, तीन इंच छाती कमी भरली. मग घरी यायचं, व्यायाम करायचा, त्यानं क्वार्टर प्यायला सुरुवात केली. दुसऱ्यांदा नऊ इंच आत गेली. साडेआठला उठतो, पोलीस भरतीची भाषा करतो, म्हणजे तुला तिथं बांब उपटाय नाही यायचं का? पहिल्यांदा पोलीस भरतीला गेला, दुपारी अडीच वाजल्यापासून बोंबलं ती, स्वयंपाक करायचा, स्वयंपाक करायचा, स्वयंपाक करायचा, स्वयंपाक करायचा. आणि जेवायला माणसं अडीचच, दोन फुल एक हाफ, खडे आणि फुल थोबाडा पुढे. तरी मेलेल्या माणसाच्या दाव्याला भाषण करतात लोक, म्हणतात त्यांचे दुःखद निधन झाले. मग कुणी आनंदानं मरण का? काय लोक त्यांचे दुःखद निधन झाले, मग ते काही पेढे बिडे खाऊन म्हणलं मग जातो बा आता. कपाट भर नोट आहे काहींच्या घरात, पण झोपायच्या गोळ्या आहेत. पालत व्हायची गोळी, उतन व्हायची गोळी, तोंड वासवायची गोळी, तोंड मिटवायची गोळी. तर जेवताना तीन गोळ्या आहे, खाली बसताना एक, निम झाले एक, पण उठताना एक. तू एकच गोळी घेन गाव मोकळं कर, का आला सगळं तो मारायला. कपाट भर नोट आहे काहींच्या घरात, पण झोपायच्या गोळ्या आहेत. पालत व्हायची गोळी, उतन व्हायची गोळी, तोंड वासवायची गोळी, तोंड मिटवायची गोळी. तर जेवताना तीन गोळ्या आहे, खाली बसताना एक, निम झाले पण उठताना एक तू एकच गोळी घेन गाव मोकळं कर, का आला सगळं तो मारायला. शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये दोन तोटे आहेत. एक, त्याचं जगणं निसर्गाच्या हातात आहे, आणि दोन, त्याने कमवलेल्या मालाचा भाव ठरवण्याचा अधिकार त्याला नाही. आणि या दोन गोष्टीमुळे शेतकरी माग आहे, नाही तर तो कोणालाच खात नाही. आणि शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये दोन तोटे आहेत. एक, त्याचं जगणं निसर्गाच्या हातात आहे, आणि दोन, त्याने कमवलेल्या मालाचा भाव ठरवण्याचा अधिकार त्याला नाही. आणि या दोन गोष्टीमुळे शेतकरी माग आहे, नाही तर तो कोणालाच खात नाही. सुना आहे तुम्ही सुना, तुम्हाला सासू सासऱ्याला बोलायचा कवडीचा अधिकार नाही. तू काय तुझ्या बापाच्या घरून दहा बारा ताटल्यान तांबे घेऊन आली म्हणजे जहागीरदारी घेऊन नाही आली. तुझ्या बापानं दिलेलं काय टिकलं बा बोल? कपाट तर घरात घालताना मोडलं, दिवाण तर वाकेलच होता, सोफा शीटचे खेळे निघेलच होते, तांब्या चिमटेलच होता. काय दिलं? विनोद समजू नका. पंधरा वर्षापूर्वीचा काळ आता नाहीये. पंधरा वर्षापूर्वी तुम्हाला ग्रामपंचायत लोकवर्गणीत चालवावं लागायची, आज तुम्हाला मुबलक पैसा आहे. आता तसं राहिलं नाही. चौदा वित्त आयोगामध्ये ग्रामपंचायतीला पैशाला तोटा. पोरीचं नाव उषा, तिचं झालं लग्न, ती गेली नवऱ्याच्या घरी आणि त्यांच्या गावात आता सप्ताह. ए पूर्वी कीर्तनकार मुक्कामाला राहायचे, आता राहती नाही ठेवू नाही. ते ए ते कीर्तनकार कीर्तनावरून आलं आणि त्याला झोपायचं, त्यानं लुंगी बिंगी लावली आणि त्याला डोक्याखाली घ्यायला काही नव्हतं. तो त्या बाईला म्हणला, बाई उशाला काही आहे का? ती बाई रडायलाच लागली. याला वाटलं आपला का चुकीचा नंबर लागला का काय. तो म्हणला, बाई उशाला खरंच काही नाही. ती म्हणली, महाराज पाच वर्ष उशाच्या लग्नाला झाले, अजून उशाला काय नाही.
तुम्ही कोणत्याही वकिलाकडे जा, त्याचं एकच वाक्य आहे, दोन तीन तारखा होतील पण निकाल निकाल होईल. थोडा त्रास बर का, तशी कागदपत्र केले म्या. त्यांचं कोणाला एवढाच दणका आहे, थोडस होईल, थोडी तुम्हालाही त्रास होईल, मला तर मला तर झालाच आहे, पण निकाल आपल्याच बाजूला.
माझ्या पोरीला तकलीफ आली, आपली पोरगी लई लाडकी आहे ना, लग्न करायचंच नाही ना, सांभाळ ना तू. दुसऱ्याचे घर बुंगी ती तर मग तू घ ना, सांभाळ ना. पाजायचं बंद करतोय, मौतीला सुद्धा येणार नाही. हा, तुम्हाला वाटतं ह्या जगाला काही घेणं आहे तुमचं, कवडीचं नाही. तुम्ही मी भ्रमात आहे. माझ्या स्वतःच्या लग्नाचा खर्च वीस रुपये महाराज. मी फक्त दोन हार घेतले होते आणि लग्नाच्या दिवशी दोन कीर्तन केली. हो, तीन वाजता लग्न झालं माझं, तरी मी सहा वाजता फेटा बांधला होता. सहा ते आठ, नऊ ते अकरा दोन कीर्तन केलतीच. माझ्या स्वतःच्या लग्नाचा खर्च वीस रुपये महाराज. मी फक्त दोन हार घेतले होते आणि लग्नाच्या दिवशी दोन कीर्तन केलती.
हो, तीन वाजता लग्न झालं माझं, तरी मी सहा वाजता फेटा बांधला होता. सहा ते आठ, नऊ ते अकरा दोन कीर्तन केलतीच. माझ्या स्वतःच्या लग्नाचा खर्च.
पाया पडून सांगतो, सगळं मिळवता येईल, पण मिळालेली लक्ष्मी टिकवण्यासाठी नम्रताच लागते. लक्ष्मी टिकणार नाही. माझा टेलपणा केला लक्ष्मी खलास. तीनशे फूट जमिनीतला बोर सुद्धा कधी कधी फुफुटा आणतो. सध्या कुणी कुणावर प्रेम करीत, प्रेमानं लाज सोडली. सध्या बंगल्यात राहतीन गावंढेव प्रेम करती. दिल दिए है ईट भी देंगे, पावसाळा संपल्यावर काय गाळ देंगे. नवरा बायकोचं भांडण झालं ना, हो द्या ना, फक्त पाच मिनिटं तिच्या पाहत राहायचं. ती काय पिसाळली का? फक्त पाहत राहायचं. ती बुखात बुखात गप बसत जिकडून आपण
विचारित का हो, कालच्या भागात त्या बाईला पहिला नवरा होता आणि आज तर ती दुसऱ्याच बाबा बरोबर आहे. मग उद्याच्या भागात तिच्या पहिल्या नवऱ्याला कळलं काय होईल हो? तो म्हणला ते मरू दे जाऊ दे, पण हा प्रयोग मी केल्यावर काय होईल हे सांग.